नमस्कार, स्वागत आहे तुमचं pachkrusna या रेसिपीजमध्ये. आज आपण तुम्ही बघू शकता आमच्या मळ्यामधल्या मिरचींची झाडं आहेत, त्याच्या आपण मिरच्या तोडून घेणार आहोत. या मिरच्यांपासून आपण आज मिरचीचे लोणचे तयार करणार आहोत. तर आता आपण सर्व मिरच्या एक एक करून सर्व झाडांच्या मिरच्या तोडून घेणार आहोत. या साध्या मिरच्या आहेत, ह्यात मिरच्या तिखट नाही आहेत, कमी प्रमाणात तिखट आहेत या मिरच्या. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीच्या आमच्या झाडाच्या मिरच्या आहेत ह्या. तर याच मिरच्यांपासून आपण आता मिरच्यांचे लोणचे तयार करणार आहोत. आमच्या मळ्यामध्ये आम्ही बऱ्याच प्रकारची पिकं घेतली आहेत, त्याचा व्हिडिओ देखील मी टाकलेला आहे, तुम्ही तो व्हिडिओ बघितलाच असेल. तर आता आपण सगळं मिरच्या तोडून घेऊन घेणार आहोत. व तुम्ही बघू शकता किती साऱ्या मिरच्या निघालेल्या आहेत. तर आता आपण या मिरच्या घरी घेऊन त्यापासून आपण मिरचीचं लोणचं तयार करणार आहोत. तर आता आपण स्वच्छ पाण्याने ह्या मिरच्या धुवून घेणार आहोत. धुवून ह्या मिरच्या आपण पंख्याखाली सुकवून घेणार आहोत, कारण जेणेकरून त्याच्यावरती लागलेलं काही धूळ माती सर्व निघून जाईल. तर आता आपण मसाले घेतले, त्याच्यामध्ये मेथी, जिरं, लवंगा, मिरे, बडीसोप आणि मोहरी हे सर्व जिन्नस आपण मंद आचेवर भाजून घेणार आहोत. अगदी जास्त प्रमाणात नाही, फक्त त्याच्यातला ओलसरपणा निघून जावा अशा पद्धतीने आपण ते भाजून घेणार आहोत. कारण त्याच्यातला ओलसरपणा निघून गेला तर कुठल्याही प्रकारे आपले लोणचं खराब होत नाही व चवीला देखील अगदी छान असे लागते.
तर तुम्ही कसं पद्धतीने मिरचीचं लोणचं तयार करता हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. व माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हेही कमेंट करून सांगा. व तुम्हाला कुठली नवीन रेसिपी बघायची असेल तेही मला कमेंटमध्ये तुम्ही नक्कीच सांगा. मी तुम्हाला रेसिपी नक्कीच करून दाखवेल. तर व्यवस्थित ते आपले सर्व मसाले जवळजवळ भाजत आलेले आहे. तर आता आपण गॅसची फ्लेम बंद करून हे मसाले थंड होऊ देऊया. थंड झाल्यानंतर ते आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून मिक्सरच्या भांड्यामधून काढून सर्व जिन्नस आपण दळून घेणार आहोत. तोपर्यंत आपण दोन ते तीन लिंबांचा रस काढून घेणार आहोत. लिंबाऐवजी तुम्ही विनेगर वापरले तरी चालते. तुम्ही बघू शकता आपली मसाल्याचं पावडर तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता आपल्या मिरच्या देखील अगदी छान आणि सुंदर अशा सुकलेल्या आहेत. तर आता सर्व मिरच्यांची पोटं आपण कापून घेणार आहोत, जेणेकरून सर्व मसाला त्यांच्यामध्ये आतमध्ये मुरेल व मिरच्या चवीला देखील अगदी भन्नाट अशा लागतील. देठं काढली तरी चालतात, नाही काढली तरी चालतात. तुम्ही याच्यातली देठं काढणार नाही आहात, देठांसहच या मिरच्यांचं लोणचं आपण तयार करणार आहोत. तर आता आपण मिरच्यांचे मधले मध्ये फुटं काढून घेणार आहोत. जी मिरची जास्तच खूप लांब असेल तिचे तिचे आपण काप देखील करून घेणार आहोत. त्यामध्ये आपण मिरची दळलेला मसाला टाकून घेतलेला आहे. त्यामध्ये आपण मोहरीची डाळ, हिंग, हळद, थोडंसं लाल तिखट, व काढून घेतलेला लिंबाचा रस घालून सर्व जिन्नस मिक्स करून घेणार आहोत. यामध्ये एक मसाल्याची पुडी देखील टाकणार आहोत. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असल्यास तुम्ही टाकू शकता, नाही असल्यास नाही टाकली तरी चालते. तर आता आपण सर्व जिन्नस याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. याच्यात मी खड्या मिठाचा वापर केलेला आहे. तुम्ही हवं असल्यास बारीक मिठाचा वापर केला तरी चालतो. हे नेहमी लक्षात ठेवायचं, कुठल्याही प्रकारचं लोणचं करताना त्यामध्ये आपल्याकडून कुठल्याही प्रकारे पाण्याचा हात लागता कामा नये. आता आपण सर्व जिन्नस याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत, कारण पाण्याचा हात जरी याला लागला तरी आपले लोणचं खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे कुठल्याही प्रकारे पाण्याचा हात त्याला आपला लागला नाही जाणार याची आपण पुरेपूर काळजी घेणार आहोत. तर आपण सर्व मसाला या मिरच्यांना चोळून घेतलेला आहे. व्यवस्थित त्या सर्व मसाला मिरच्यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. जसं जशी हे तर सर्व मसाले मिक्स केले. आता आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून कढईमध्ये तेल गरम करायला घेणार आहोत. ही वजनी म्हणायला गेलं तर अर्धा किलो तेल आहे.
इथे मी सोयाबीनचं तेल वापरत आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही मोहरीचे तेल देखील वापरू शकता. तर तुम्ही बघू शकता आता आपला मसाला मिरच्यांमध्ये जवळ छान असा मिक्स झालेला आहे. तर आपण लोणचं तेल गरम करून थंड करून घेणार आहोत. पूर्णपणे तेल तेल थंड झाल्यानंतरच तेलाचा आपण वापर करणार आहोत. कुठल्याही पद्धतीने आपण याच्यामध्ये गरम तेल टाकणार नाही. तर तुम्ही बघू शकता तेल अगदीच थंड झालेलं आहे. तर आपण सर्व तेल मिरच्यांमध्ये घालून घेणार आहोत. व आता आपण छान असं याला परत एकदा मिक्स करून घेणार आहोत, जेणेकरून तेल आणि मसाल्या पूर्णपणे मिरच्यांना छान असं लागला जाईल. तर बघू शकता तुम्ही आता किती छान आणि सुरेख असं आपल्या मिरचीचं लोणचं दिसत आहे. मुरल्यानंतर हे अजूनच छान असे लागते. तर तुम्ही देखील असे लोणचे नक्कीच तयार करा. कसे झाले कमेंट करून मला नक्कीच सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्या लाईक, शेअर, सबस्क्राईबसाठी खूप खूप धन्यवाद. व असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा. तर आता आपण अजून दोन दिवस हे टपामध्ये झाकून ठेवणार आहोत व नंतर आपण ही बरणीमध्ये भरणार आहोत, जेणेकरून ते टपामध्ये असल्यानंतर आपल्याला छान असं हलवता येते व लोणचं कुठल्याही पद्धतीने आपली खराब होणार नाही आहे. तर बघू शकता अगदी पाहूनच तोंडाला पाणी सुटेल असे आपले चटपटीत असे मिरचीचे लोणचे तयार झालेले आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान आणि सुरेख असे आपले मिरचीचे लोणचे तयार आहे. तर तुम्ही देखील नक्कीच तयार करा. आता तुम्ही बघू शकता दोन दिवसानंतर आपले मिरचीचं लोणचं अगदी किती छान असं दिसत आहे व ते मुरायला देखील सुरुवात झालेली आहे. तर आता आपण लोणच्याची बरणी, ही चिनी मातीची बरणी आहे, तुमच्याकडे कशी.